लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातील राजकीय समीकरणे बदलताना दिसत आहेत. लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपकडे येणारा नेत्यांचा ओघ आता कमी झाला असून भाजपकडून इतर पक्षात जाणाऱ्यांचा ओघ वाढल्याचे दिसत आहे. गेल्या आठवडाभरात भाजपच्या दोन मातब्बर नेत्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली. संभाजीनगरचे माजी उपमहापौर राजू शिंदे आणि लातूरचे भाजपचे माजी आमदार विनायकराव पाटील यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिल्यानंतर भाजपचा आणखी एक माजी आमदार पक्षाला सोडण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात मोठे अपयश सहन करावे लागल्याने भाजपला धक्क्यावर धक्के बसण्यास सुरुवात झाली आहे. संभाजीनगरचे माजी महापौर राजू शिंदे यांनी काही नगरसेवकांसोबत ठाकरे गटात प्रवेश केला. राजू शिंदे यांची मनधरणी करण्याचा भाजपने शेवटपर्यंत प्रयत्न केला, पण राजू शिंदे आपल्या निर्णयावर ठाम राहिले. त्यामुळे संभाजीनगरमध्ये भाजपसाठी मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. हा मोठा झटका बसलेला असतानाच भाजपला आणखी दुसरा मोठा धक्का बसणार आहे. मराठवाड्यातीलच भाजपच्या माजी आमदाराने पक्षाला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतला आहे. या माजी आमदाराने शरद पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला असून प्रवेशाची तारीखही ठरली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.